तर बघा, लाडकी बहीण योजनेच्या या व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. तर बघा बहिणींनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही पूर्ण बघा. लाडकी बहीणचा जो चौथा हप्ता आहे त्या संदर्भात तारीख आलेली आहे आणि वाढ बघू शकता तुम्ही, तुमची जे वार आहे, वेळ आहे, तुम्हाला ती संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये देणार. तुमचा चौथा हप्ता जो आहे तुम्हाला कधीपर्यंत मिळणार आहे, त्यामुळे सर्व बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि तुम्ही जर अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करून ऑल नॉटची सिलेक्ट करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता इथं तर लाडकी बहिणी योजनेच्या अंतर्गत राज्य सरकारने पुन्हा एकदा आनंदाची बातमी दिलेली आहे. लाडक्या बहिणींना आतापर्यंत तीन हजार हप्त्यांचा लाभ मिळालेला आहे आणि लवकरच चौथा हप्ता देखील त्यांच्या खात्यात जमा होणार आहे. तरी जाणून घेऊया की चौथा हप्त्याची खरी तारीख काय आहे काय, तर संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे बहिणींनी हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर बघा, चौथा हप्ता जो आहे तुमचा, ठीक आहे, लाडकी बहिणीचा आता तिसरा हप्ता बहुतेक बहिणींना मिळालेला आहे. तर बघा, तीस सप्टेंबरपर्यंत तुमची अर्ज भरण्याची मुदत दिलेली होती. ठीक आहे, त्यामुळे सर्व बहिणींनी हा व्हिडिओ पूर्ण बघा. बघा तर तीस सप्टेंबर तुमची मुदत दिलेली होती, अजूनपर्यंत काही बहिणींना पंधराशे रुपये जमा झालेले नाही आणि बहुतेक बहिणींना पैसे पण जमा झालेले आहेत आणि बहुतेक बहिणींना अजूनपर्यंत आलेले नाही. त्यांनी पण टेन्शन घेऊ नका, शंभर टक्के पैसे तुम्हाला मिळणार आहेत. आणि बाकीचे ज्या बहिणीचे डिस फॉर्म डिसॲप्रुव्हल झालेले आहेत अशा बहिणींनासुद्धा दिवाळीमध्ये बोनस तुम्हाला मिळणार आहे. आणि बाकीच्या बहिणी आहेत तर त्यांना साडेचार हजार रुपयेपर्यंत अजूनपर्यंत कोणाला आलेले नाहीत. तर आज आजमध्ये तुमचे पैसे सर्व येऊन जातील. आता चौथ्या हप्त्यासंदर्भात तुम्हाला मी माहिती देणार आहे. बघा, सर्वात इम्पॉर्टंट पॉईंट आहे तुमचा चौथा हप्ता. तर बघा बहिणींनो, ऑक्टोबर, ठीक आहे, म्हणजे तुम्हाला ऑक्टोबरमध्ये तयारी चालू आहे जोरात चौथ्या हप्त्यासंदर्भात की लाडकी बहिणींना आता दिवाळीचं बोनस काय द्यायचं काय. तर मुख्यमंत्री अजित पवार यांनी पण एका सभेमध्ये माहिती दिली होती की आम्ही लाडकी बहिणींना आता चौथा हप्ता जो आहे तो चांगला बोनस गुण देणार आहोत. दिवाळीच्या जे आता भाऊबीज आहे, भाऊबीजच्या आम्ही बहिणींना चांगली भेट देणार आहोत लाडक्या बहिणींना. तर आपल्याला माहिती मिळाली होती बघा, त्यांनी सांगितलं की आम्ही सहा हजार ते नऊ हजार असं आम्ही हप्त्यामध्ये वाढ करणार आहोत बघा. आणि हे पैसे आम्ही शंभर टक्के देणार आहोत, कारण अर्थसंकल्पामध्ये ही तरतूद झालेली आहे. अर्थसंकल्पामध्ये ही तरतूद झालेली आहे. हे काही पैसे आम्ही करून देत नाही असे म्हणत आहे ते बघा. त्यामुळे सर्व बहिणींनी ताण घेऊ नका, सर्व बहिणींना हे पैसे येणार आहेत. तर बाकी बहिणी अशा म्हणत आहे की आम्हाला अजून तिसरा हप्ताच मिळालेला नाही, तर चौथ्या हप्त्याची काय बात करताय तुम्ही, काय वेळ व तारीख काय माहिती सांगताय. तर तसं नाही बहिणींनो, बघा चौथ्या हप्त्यासंदर्भात तुम्हाला जी तारीख आणि वेळ आहे, वार, तर ऑक्टोबरमध्ये तुमचा देण्यात आलेला आहे बघा.
ऑक्टोबरमध्ये तुम्हाला हे पैसे मिळणार आहेत. तसं माहिती आलेली आहे बघा की लाडक्या बहिणींना आता कोणाचं डी बी टी वगैरे नसेल तर तिसऱ्या हप्त्यासंदर्भात तुम्हाला माहिती देतो थोडक्यात. कोणाचं डी बी टी, कोणाचं फॉर्म डिसअप्रूव्ह झालेला असेल, कोणाचे काही प्रॉब्लेम असतील, कोणाचं आधार सीडिंग नसेल, अशा भरपूर काही प्रॉब्लेम आहेत बहिणींचे, तर ते तुम्ही व्यवस्थित सॉल्व करून घ्या. तुम्हाला शंभर टक्के पैसे मिळणार नाहीत, मिळणार आहेत. त्यामुळे बहिणींनो तुम्ही ताण घेऊ नका. आता बहुतेक बहिणी अशा म्हणत आहे की आम्हाला पैसे अजून आलेले नाहीत, आम्हाला पैसे आलेले आहेत. तर आता ही जी पद्धत आहे बघा, आतापर्यंत दोन कोटीपेक्षा दोन कोटीपेक्षा महिलांना हे पैसे वाप दोन कोटी चाळीस लाख महिलांना हे पैसे दिले गेलेले आहेत आतापर्यंत प्राप्त माहितीनुसार बघा. त्यामुळे हे जे पैसे आहेत हे सर्व बहिणींना आम्ही देणार आहोत. या योजनेपासून कोणतीही बहीण वंचित राहणार नाही अशी पण साहेबांनी आपल्याला माहिती दिलेली आहे. त्यामुळे बघा, लाडक्या बहिणींसाठी खूप मोठी ही जी योजना आहे ही गरीब गरजू आणि आर्थिकदृष्ट्या जे आहेत, आर्थिकदृष्ट्या जे महिला आहेत त्यांच्यासाठी राबवण्यात आलेली आहे बघा. आणि बहुतेक महिला ज्या अशा आहेत की त्यांच्याकडे शासकीय नोकरीमध्ये आहेत, निमशासकीयमध्ये आहेत, बहुतेक महिला अशा पण आहेत की त्यांना गरज नसताना पण त्यांनी हे केले तर त्यांचे फॉर्म डिसअप्रूव्ह म्हणजे त्यांचे फॉर्म रद्द झालेले आहेत. त्यांना आता ते पैसे त्यांच्याकडून वापस पण घेणार आहे सरकार बघा. त्यांच्या खा बँक खात्यामधून ते कपात पण होणार आहेत. आणि बघू शकता तुम्ही की ज्या ज्या बहिणींना आता काही त्रास झालेला आहे किंवा त्यांना काही अडीअडचणी आल्या आहेत, त्यांच्या काही समस्या असतील, तर सर्व बहिणींना आता हे पैसे ज्यांना आता मिळाले नाही समजा तिसरा हप्ता, तर त्यांना दिवाळीमध्ये ते पैसे मिळणार आहेत बघा. दिवाळीमध्ये तुम्हाला ते एकसोबत पैसे मिळणार आहेत सर्व. त्यामुळे आता काही काही बहिणींचं सर्व असे ऐकलेले आहे की मी बघा त्यांनी मेसेज केलेला आहे की आमचं सर्व क्लिअर आहे बघा, फॉर्म ॲप्रूव्ह झालेला आहे, डी बी टी क्लिअर आहे, आधार सीडिंग आहे, तरी आम्हाला अजून एक रुपया पण आलेला नाही, अशा पण काही बहिणी कमेंट करत आहेत. त्यामुळे बघा आता मी प्रत्येक कमेंटला उत्तर नाही देऊ शकत, त्यामुळे तुम्ही तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी माहिती देणार आहे बघा. त्यामुळे तुम्हाला मित्र बहिणींनो बघा की जी ही योजना आहे या योजनेअंतर्गत सर्व महिलांना हे पैसे मिळणार आहेत आणि याच्यापासून कोणीही वंचित राहणार नाही. तर याचा जो टप्पा आहे तो थोडाफार मागे पुढे होऊ शकतो, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका, तुम्हाला शंभर टक्के पैसे मिळणार आहेत म्हणजे मिळणार आहेत. तर बहिणींनो असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. तर योजनांसंदर्भात नवीन अपडेट, नवीन माहिती, जे बी नवीन निर्णय घडामोडी होत असतात सर्वप्रथम माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर भेटत असते. त्यामुळे सर्व बहिणींनी या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, आपले नातेवाईक मित्र मैत्रिणी असतील त्यांच्यामध्ये जास्तीत जास्त या व्हिडिओ शेअर करा. कारण साहेबांनी स्वतः माहिती दिलेली आहे की आम्ही हा चौथ्या स हप्त्यासंदर्भात ही माहिती मिळालेली आहे. त्यामुळे चौथा हप्ता तुम्हाला वाढवून दिवाळीचा बोनस गुण भेटणार आहेत. त्यामुळे सर्व बहिणी आता खुश झालेले आहेत. तर जास्तीत जास्त या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर बहिणींनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्ससह.